आहे कोणी घरात?
घरात आहे कोणी?
ओ कोण कोण आहे तुम्ही?
आम्ही बाबराव आहे.
शिरपतराव बाबराव.
अहो पण आवाज देऊन यायचं ना, डायरेक्ट कसं काय येतं तुम्ही आत?
मग आव- आवाज दिला ना, आवाज दिला ना.
डायरेक्ट कसं काय आतमध्ये घुसले तुम्ही लोक?
अहो ते त्याचे काय आतमध्ये घुसायचे?
तुम्ही जायचे ना?
म्हणजे बाई माणूस घरात कपडे घालते काय घालते, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
आता आम्हाला काय माहिती तुम्ही काय करताय.
अहो आत मग एवढं उशीर तुम्ही काय करत होते?
मग हा का टाईम आहे का तुमचा कपडे बदलायचा?
म्हणजे माझ्या घरात मी तुम्हाला सांगू का मी काय करत होते म्हणून?
परत तुम्हाला माहिती आहे ना टाईम तुमचा
धंद्याच टाइम म्हणजे
जरा काय यायचं टाईम.
गिरायकायचं गिराक बाहेरूनच आवाज देतात, तुमच्यासारखे घरातच नाही घुसत.
बरं हो बाई, ते जाऊन दे, एक टायमच किती काय तुम्ही
हा लावायचं करायची
कसले काय करायचे
जेवण
जेवण.
तर असं बोला ना मग. जेवण
मग बोलतच होते ना.
हा पण तुम्ही सोडते नाही लवकर.
किती दिवसासाठी पाहिजे तुम्हाला जेवण?
बरं मी काय म्हणतो भाई, तू तुम्ही उभ्या नाही करता का बसल्या ना करता?
हा सांगा.
काय
बोलणं चालणं तुम्ही आले ना.
हा डायरेक्ट.
बसा बसा बसा
हा हा, बसा बघ. I I I I I.
बसा. हा बोला आता काय बोलायचं तुम्हाला?
बाबूराव बाई तर खूप मोठं दिसते
हा बाईचं लयच मोठं आहे
काय
रूम.
रूम रूम.
आता रूम कुठे गेला होता शब्द रूम?
हा
बोला ना मग आता.
बरं बाई, तो नवीन आहे, मी या क्षेत्रात काय वावरतोय, आम्हा दोघांना लावायची.
हा हा डब्बा लावायचा आहे ना?
हा
अहो पण डब्बा बोला ना तुम्ही, डब्बा शब्द कशाला सोडताय?
हा हा आम्ही दोघंच संगच लावणार.
एकत्र लावायचं का? बरोबर.
का हो बाई, तुमची सर्व्हिस कशी?
हा सर्व्हिस मस्त आहे एकदम.
चांगली असेल तर हा म्हणा.
सर्व्हिस म्हणजे टिफिन सर्व्हिस ना?
हा
टिफिन सर्व्हिस ना?
नाही नाही, जेवणाची
कोणला टीव्ही? टीव्ही कोणला आहे?
टिफिन सर्व्हिस पाहिजे ना तुम्हाला?
काची रे?
डबा पाहिजे ना डबा?
हा हा
किती अनाडी लोक आले काय माहिती बाबा घरी.
नाही, डाबा नाही, डाबा नाही तर आम्ही इथंच करून जाऊ, आम्हाला काय
हा येत करू आम्ही,
काय
जेवण.
एवढंच करून जाऊ.
नाही ना, असं काही चालणार नाही. मी डब काय नाही नाही मी डब्यात टाकते, तुमच्या घरी जाऊन करा.
दोन दोन चून जातो हात बीत.
का हो बाई, तुम्हाला एक विचारायचं, तुम्ही आता आतापर्यंत किती लोक ठेवले इकडं?
हा भरपूर लोक ठेवले, काय गिनती नाही का?
किती येत्या करून जात्या?
का करून जाता?
हा जेवण
काय करून जाता?
जेवण जेवण
जेवण.
अहो नीट बोला तुम्ही.
तुम्ही लावेल किती हो?
हा
लावेल किती
हा
लावेल किती
डबे डबे
डबे
आहे? वीस पंचवीस आहे.
फक्त मग तेवढे तेवढे काय होत तेवढे काय होत असेल?
हा फक्त बस आहे तेवढेच, बस तेवढेच बस.
ते तेवढ्यातच तिचं काम होतं बाईचं,
ते लोड होतो मला खूप.
पाच पाच हजारच
हा खूप लोड होतो,
फार बाईचं काम काढत असती ती
खूप लोड होतो मला, तेवढंच होत नाही माझ्याकडनं.
बाई. तुला दहा पाच पंचवीस मध्ये तो काम नाही बरोबर होत असेल, पक्का काम पाडताच द्यावं.
लय घाम पडतं, मग काय करणार आता?
तेवढं करावं लागत का बा?
हा काम तर करावं लागेल ना घरात. तुम्ही येणार आहे का करायला पोळ्या बिड्या लाटायला?
नाही ते म्हणे करू लागू तुम्हाला.
नाही नको नको. हा किती दिवसासाठी पाहिजे तुम्हाला टिफिन सांगा मला.
आम्हा काय आम्हाला आहे ना जवळजवळ मला पंधरा दिवस आणि याला आठ दिवस.
आज कस काय सोबत लावणार आहे ना तुम्ही दोघं?
तो घरी येऊन जाऊन करतो ना.
काय
सर्व्हिस.
बरं, कसली सर्व्हिस?
कंपनी आपली.
कंपनी आहे.
कोणती कंपनीमध्ये काम करता तुम्ही?
आम्ही फुगे तयार करतो, फुगे.
ओके.
तोंडाने फुगवता का?
नाही नाही,
मग?
नाही नाही.
कंपनी फुगे तयार करायची.
हम्म.
हां, बरं बरं. मग कसले फुगे तयार करता?
कंप
तोंडाने तयार करता का फुगे?
नाही नाही, मशिनरी.
नाही हो, मशनरी कंपनीचे मॅनेजर आहे ते.
मश मशिनरी. बरं बरं. तोंडाने केलं असतं तरी झालं असतं, लय तोंड चालतं तुमचं असं.
नाही नाही, तोंडाने तोंडाने कुठे फुगे तयार होते
हम्म. हम्म, बरोबर. मग द्या मग अं, एका टायमिंगचे.
काय? फुगे लगेच?
ओ, डबाचं बोलते हो मी.
बाई, तुम्हाला फुग्याची अडचण आली तर आम्ही येतानाच घेऊन येऊ जाऊ.
हा, तसं काही नाही.
डबे दोन चार टाकून देतो फुगे तुम्हाला, एक टायमापुरतं काम होईल तुमचं.
हा.
नाही नाही, नको नको, मला फुगे बिगे नाही लागणार. काही लागलं तर सांगते मी तुम्हाला. आणि ऐका, एका टायमिंगचे शंभर रुपये घेते मी.
काय ते?
डब्याचे.
हो बाई, लय झालं ते, लय झालं.
लय झाली, लय झाली. हो, आम्ही वर चढतो
तुम्ही खाली सारखं, आम्ही वर सरकू या वाराला.
कशाला?
व्यवहाराला.
खाली आणि वर काय असतंय?
आणि मग
म्हणजे ते फिक्स आहे, कमी नाही होणार.
थोडं तुम्ही खाली सरका, मी थोडं वर चढतो.
नाही, मला अजिबात सरकता येणार नाही. मला सरकताच येणार नाही.
अवघड आहे भाऊ.
चालेल, मग वडून काढावं लागत.
म- पटतंय का तुम्हाला?
काय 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 नाही, मला तर पटलंय.
पटतंय का? नाही तर निघा. हा मग
तुला रे?
जाऊ दे बाबूराव, काही असू दे, पण बाई मला पटली.
मलाही पटली.
बाय कशाला पटवताय? त्या डब्याचं खाण्याचं पट बोला.
या वारानं, या वारानं.
व्यवहाराने व्यवहारानं म्हणजे डायरेक्ट म्हणती तुम्हाला पटत आहे का नाही, म्हणून म्हटलं आम्हाला पटली.
हम्म, बरोबर. मग क- कधीपासून लावायचा डब्बा?
तुम्ही आताच म्हणले तर आताच सुरू करू.
का हो? बाई
सुरू करू? काय सुरू करू?
जेवायला.
जेवायला लगेच.
आता नाही केलेलं आहे जेवण, ते पहिले सांगावं लागतं, नंतर जेवण करते मी ते.
बरं, मी काय आता बाई, तुमच्या जेवणामध्ये मेनू काय काय राहतं मेनू?
हा, म्हणजे तुम्ही काय, तुम्हाला काय स्पेशल मेनू द्यायचं का आम्ही?
नाही नाही नाही, डब्याला काय काय बनवता तुम्ही तरी सांगा ना.
भरपूर काही बनवतो आम्ही. आ, भाजी पोळी.
हा.
बघा, चार चपात्या असतात, चार चपात्या असतात, एक सु कोरडी भाजी, एक पातळ भाजी, आ, त्याच्यात ट- ठेचा, आचार, सगळं असतं, सगळं काय असतं.
हा. हा. हा.
जे जे ते
पापड, कांदा.
बाई, ओ बाई, तुम्ही आमचं पहिले ताट करा,
हॉटेलमध्ये आले का तुम्ही?
हा
काय
आम्ही करूनच जातो, म्हणजे आम्हाला पैसे द्यायला मोकळं.
हा, बरोबर आहे. मोकळा, हा बरोबर.
काय ताट करू?
करा जेवणाचं आम्हाला पाहू द्या ना, आम्हाला पाहू द्या आधी
जेवणाच ग.
काय पाहू देऊ?
तुमचं कसे, तुमचं कसं आम्हाला पाहून आधी.
तुमचं जेवण कसं आहे. हा
नाही, आमचं मस्त आहे एकदम.
तुमचं आम्हाला पटलं ना, आम्ही वापरलंच.
हम्म.
वा हा.
नाही नाही, आमचं एकदम मस्त आहे, पण आता तुम्हाला काही देणार नाही मी ताट करून.
काय
नाही, आता नाही हो, पहिले सांगावं लागतं त्याला.
बरं, आमच्या दोघांनी एक करताल,
एकच ताट, एकच जेवणार ना दोघं?
आम्ही संगत करतो.
आम्ही दोघं संगच करतो. हा.
नाही नाही, मला नाही पटत असा. म्हणजे तुम्ही एकच ताटाचे पैसे देणार मला मग?
नाही नाही, मग आजच्या पुरते फक्त.
तसं काही पटत नाही आपल्याला.
बाई, तुला सांग का, खरंच माझी लय अडचण आहे, खूप अडचण आहे.
किती?
आता काय सांगायचे ते.
मग कशाला आले माझ्या इथे? तुम्हाला माहित नाही का संगीताचं रेट काय म्हणून?
ओ, अ?
माहित नाही का?
ते पुढं येईल नाही तुमचा रेट किती वर.
मग कोणाला पण विचारायचं ना संगीताच्या डब्याचा रेट किती आहे म्हणून.
आता इकडं कोण येते मामाला माहित नाही ना.
मग तुम्हाला कोण माझा पत्ता दिला?
मग तुमचा पत्ता आहे ना त्या काब्यानं दिला, काब्यानं.
बरं बाई तुमचा, ओ बाई तुमचा डाबा केवढा डाबा?
मग त्या काब्याला विचारायचं रेट.
हा डबा दाखवा बरं.
एवढे एवढे डबा असतं आमचे तीन.
त्यात होईल ना आमचं काम.
होईल ना?
मध्ये गोसलाबाई बघा, गोसलाबाई मध्ये गोसलाबाई हात हात डाबे जेवायचं टायमाला.
होईल होईल. काय असं पूर्ण बोला ना, तोंडात काय गेलाय का?
हा हा नाही तर ते काय अर्धा आठ टाक जायचं आणि मग त्याची काय मजा येणार नाही.
का हो?
हा बोला.
अं, आम्हाला टरबूज भेटेल का टरबूज?
नाही टरबूज नाही ठेवत. टर नाही
फ्रूट आम्हाला ना जेवण केलं तर ना.
नाही तू टरबूज खाय बाई, मला पप्पाची चिरी बाई
हा
नाही नाही ते टरबूज आणि पपईसाठी ना शंभर रुपये एक्स्ट्रा द्यावा लागते.
दोनशे या ती पप्पाची चिरी मला द्यायलाच पाहिजे तुला लावायला.
नाही मग आज नाही भेटणार ते. माझं कसं आहे आता नाही आहे घरात सध्या तर.
आणि तुम्हाला काय लागला ना आम्हाला केळलं आमच्या कंपनीच्या कडाला, तुम्हाला आम्ही रोजचे दोन चार केळं ते जाऊ, पण आम्हाला पप्पाई चारीच आहे
हम्म. तुम्ही कंपनीची केळी आहे का तुमची?
कंपनीच्या बाहेर केळी.
साईडला लागेल ना,
हा
हम्म.
मी रोज पाणी घालते त्याला.
बाई आज बाई असं केळ आहे ना, असं गादड केळ गादड केळ, एक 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 केळ खाला का बाई थिर होती.
मग तुम्ही आणून देणार का मला केळी? नाही नाही एवढं मोठं नाही, नको नको मग ते नाही, तसं नाही मग राहू द्या, मग घेते इकडनं.
एका बाईना जावा केळ्याच्या हातातून सकाळ जावा बाईना खालो, बाईचं गापक्यानवर आलो
हा जावा बी लागली.
काय
हा पोट पोट
पोटासू
केळा खाल्ल्याने पोटवरती येतं वय?
केळच मोठं ना
मग एक केळाने एवढं मोठं पेट होते.
बाई. ही पहिल्या दिवशी खाली, दुसऱ्या दिवशी पत्र्या केळाची आशा लागली.
बरं का बाई?
याच्या आईला यांना काय केलं, ते केळ सुकावलं, बारीक झालं एवढं एवढंच.
बरं मी काय म्हणतो बाई, तुम्ही आमची मेस लावा, आम्ही तुम्हाला केळं देतो आमचे.
नको नका मला केळं देऊ नका तुम्ही, ते रोजचे जे रेट आहे ते द्या.
खरं
बरं जाऊन दे बाई, तुम्ही एकटेच राहते, कोणी माणसं राहते कोण
नाही आहे ना. हो मला काय ना माझे.
येते ना घरी?
मग कुठे जाणार?
त्यांना जर एका तुम्ही घाबरत
तो राहतो करू लागायला तुम्हाला.
हा नाही नाही मी एकटीच करते.
बाबराव जर बाई घाबरत असेल ना
हा
हम्म.
तर बाईला जोडीदार मी सुद्धा राहू शकतो व्हिडिओ.
ए यार ती एकटीच करते, तिचा नवरा नाही करू लागत.
मी एकटीच करते, मला जमतं एकटीच करायला.
मग आपण लागू करू.
अरे भाऊ तिला जास्त करायची आवश्यक, तिच्या नवऱ्याला नाही, त्याच्यामुळे हीच करून घेते सगळं.
हा का? हा बरोबर बरोबर. हा हा मग मग तर भारी काम झालं मग.
त्यांना नाही आवडत करायला काहीच, म्हणून मी एकटीच करून घेते. हा हं. काय कसलं?
मग आम्ही करू लागू ना.
नाही नाही मी करून देते तुम्हाला, तसं काही प्रॉब्लेम नाही.
बाई मला करायची लई आवड.
नाही पण मला नाही करून घ्यायची आवड. नाही मी करते माझं. म- मग अ काय बघताय काय ते?
दंड दंड तुमचं.
लय चावट माणूस दिसतोय.
जाको पाको बस, जाको पाको बस ना मालकी.
हम्म, झाकून पाकून.
बाई तुम्हाला जम्पर आणून देऊ का? हा जम्पर फाटला वाटतं इकडून खाली.
फॅशन आहे हो, फाटलंय.
मला वाटलं बाया कोणी काढून नसेल तर देऊ बसून बाया का.
लईच अनाडी माणूस आहे तुम्ही, म्हणजे फाटलंय. एक काम करा बरं, झाला ना आपला व्यवहार, जाता का मग आता, निघता का?
म्हणजे
निघा मग आता.
बाई उद्याची बात उद्या, आज थोडं थोडं करूनच जातो आम्ही.
आता आणतो आणतो आता लई नाही पण थोडं थोडं
द्या ना, द्या.
नाही नाही हो, आताच मी सगळा नाही, मी आत्ताच आवरून बसले, मला लय कंटाळा आलाय, तुम्ही जावा निघा.
थोडंच फक्त. पाणी प्या पुरतं द्या.
नाही, उद्यापासून मी तुम्हाला नक्की देते.
ओ बाई काय झाले माहिती का?
बरं चोकायला आहे काय चोकायला?
काहीच नाहीये, चोकायला पण नाहीये.
लोणचं बिनचं?
हो नाही, ठेवतेच नाही आम्ही लोणचं.
ओ, मी काय म्हणतो बाई, आम्हाला निर्मुख नको लावू, आम्हाला काहीतरी समाधान करून पाठव, समाधान.
म्हणजे पाणी पाणी दिलं तर चालेल का? पाणी पाणी
पाण्याला काय होतं बाई,
बरं मी काय म्हणतो बाई, एक जायचं काही नको देऊ, फक्त दूध द्या. बरं द्या.
दूध नाही हो घरी आमचे, नाहीये दूध, संपलंय.
हा
ते कुडचे काही जाऊ दे तुम्हाला नाही आमच्या आम्ही जाऊन पेतो लागलो.
हा सांगा.
प्या ना मग, तुम्हाला जिथे वाटलं तिथे जाऊन प्या, इथे नाही आमच्याकडे तर नाहीये.
मी तर ऐकलं तुम्ही देते म्हणत दूध.
नाही नाही आमच्याकडे
बाका बाई एकदा असं तर ठकीनं तो दिलं गालासात, असं चटकलो असं चटकलो, मला सात आठ दिवस जेवताच येईना. मग तिने अक्कल लावली, तिनं मला तोंडात बुचा देऊ लागली, बुचा बारीक पोरावानी.
हम्म
तेव्हापासून मला बुचताची सवय लागली बाई.
तर जा ना मग त्या थर्टीकडे जावा की तुम्ही.
तुम्हाला जर बुचा दुधाचा असेल ना ते असं चट चट चिटीन मी.
नाही नाही आमच्याकडे नाही, बुच्चन पिच्चन ठेवतच नाही आम्ही. तुम्ही जाता का आता, निघता का, उठता का तुम्ही इथून?
बाई आम्हा का काय पैशाला तोटा नाही, कंपनीचा मॅनेजर आहे मी, तुला एकच घेऊ शकतो आम्ही, पण आमची किंमत करते का
तुम्ही वय
मी फुगे पॅकिंग करायला आहे.
तू?
कोण आहे
मला विकत घ्यायला म्हण,
फुगे पॅकिंग करायला
कोण आहे म्हणले?
मॅनेजर आहे म्हणतात ते, कंपनीचे मॅनेजर, कंपनी.
मॅनेजर कंपनीचा.
हे
हा
आपली फुग्याची कंपनी.
हे शेणखत भरते तर कालच शेणखत भरलंय माझ्या वावरात.
छी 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 छी, शेणखत भरतात आणि
हा यांच्या काय नादी लागल्या तुम्ही? हा तुम्हाला माहिती का? येणे का येणी सगळ्याला लुटलंय. हे बाहेरून आणले काम करायला. पाच दिवस इकडे जेवणार बरं का मेसला. त्यांनी पैसे मागितले का दुसऱ्या मेसला, त्यांनी पैसे मागितले तिसऱ्या मेसला. यांनी रुपये दिला नाही, फुकट खाते ते, फुकट फुकटे ते.
एवढे फुकट खाऊया
मग
अहो, पैसे कमी तर आम्ही असं काय
बापरे,
हा
आणि बोलायला सुद्धा असे नालायक आहेत ना, बोलले असतील ना तुम्हाला.
लयच बोलले ना, माझ्याकडे एवढे पैसे आणि तेवढे पैसे आणि मी मॅनेजर आहे ना.
फुकणी घ्या, फुकणी घ्या, फुकणी. हा
उठा उठा, निघा
बाई, पंचेचाळीस रुपये
फुकणी घ्या ना.
निघा निघा, लवकर निघा माझ्या घरात ना, निघा
हा
पंचेचाळीस रुपये ट्रॅक्टर बघायला
निघा माझ्या घरात ना म्हंटल ना, उठा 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 लवकर, उठा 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 उठा.
हो. टाका टाका एक टाका त्याच्या कमरात टाका.
आ उठता का तुम्ही? निघा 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 माझ्या घर
हा? हे बाहेर घ्या, बाहेर घ्या आणला.
अरे अरे
हं? निघा निघा घरात ना.
हो बाहेर वा.
बाबराव
हा
हा
याला एखादी जाऊ सोडे यायला ना
नाही नाही, याला एखाद दिवशी घ्यावंच लागेल.
थोबाडात दाखवू नका तुमच्या दोघांचं.
याला आहे ना खात ट्रॅक्टर खाली घालू.
हा.
असं का?
निघ निघता का आता?
हा नालायक का हो फुकटे
नाही
पंचेचाळीस रुपये ट्रॅक्टर भरायची घेतो आम्ही.
आलेत कुठून बाहेरून काम करायचे, खायचं पैसे द्यायचे फुकटे.
हा
फुकट
मग आम्ही का फुकट
हा
खाऊ
मध्ये होतो विचार बरं.
मला माहित नाही का?
फुकट खाऊ येऊन मला म्हणतात मॅनेजर आहे.
यांना यांना का यांना सगळे हे झालेत माहितीये का?
जा निघा.
सगळे वैतागलेत गावातली मेसवाली. हे काय करते तर?
बरं मी काय म्हणतो, एखादी हंड्रेड पेट आहे का तुझी?
दे ना असेल.
तुम
देव
याची लय फाटली याची.
ओ बाई, अंडरपॅन्ट नाही
वाटली काय?
याच्या
तुमच्याकडे घालायला?
मला आतून नाही.
बाई बाई बाई, तुमच्या नव नवऱ्याचे अंडरपिंडी काढून घ्या वलनीवरच्या, हे घेऊन जाते बरं का. लय चोट
निघा तुम्ही. मी पा- मी थांबते ना, इथेच थांबते मी. ते गेले नाही ना.
हे चोट्टे भामटे तुम्हाला सांगतो. आता मेसवाली यांना जेवायला देत नाही ना फुकट. हे काय करते माहिती का? भाकरी मागत आहेत, भाकरी पीठ मागे ते पीठ मागे.
अहो किती निर्लज्ज आहे तुम्ही लोक.
अंगाला साबण, अंगाला साबण आहे का?
हा
हा ते संडाच संडास धुतलेली चालेल का?
अंगात साबण
अरे तुमच्या अंगाला पांढऱ्या साबणी लावल्या ना, काळ्या होत्या ना साबणी. हा
नाही पण ते संडास धुतलेला साबण आहे, चालेल का? थोडासा एवढा आहे, चालेल? करा त्याच्याने आंघोळ.
तुम्ही त्यांना करता का?
मी नाही करत, संडास धुते संडास.
बरं मी आंघोळच करून येतो मधून सांग.
बरं घे करू वैस जाय.
ए निघा ना तुम्ही.
अ निघा ना, सांगितलं ना निघा म्हणून.
हा एक फुकणी टाका बरं त्यांना.
निघता का आता तुम्ही?
चल शेर चल
निघा निघा.
तुला पाहून घेईन रे.
बा
पाहून घेईन नाही यायचं नाही, डोळे काढून घेईन, तुला बघता येणार नाही काही.
तू भेट रे. ए ए मिची मिची डोळ्याची भेट.
मा- हा?
आ, आले कुठलं फुकट खाऊ.
त्यांना जेवण नाही दिलं ना तुम्ही?
नाही नाही काहीच नाही दिला.
हा
अ, नाही मला माहितीच होतं, मला कळलंच ते.
असे नालायक लोक कसे लिहून देता बरं तुम्ही? हा
अहो मला नाही माहिती, डायरेक्ट घरात घुसले ते.
अहो ते कोणाच्या घरात घुसते तर काही चोरून नेते तर.
हो
अहो ते माझा मित्र नाही का पक्या, त्याच्या ना वलनीवरच्या आंध्रपिंडीन बनील नेल्या त्याने चोरून.
हा, म्हणजे कपडे पण चोरतात काही लोक म्हणूनच.
हा काय रे
काय झालं आता? का कशाला आले परत?
तुला फुकणी खायचीच आहे का? हा खाय ना तू.
तुम्ही खायची वस्ती का?
खा मग खा.
बरं मी काय काही सुळप काय सांगायचं?
काहीच नाहीये, कुत्र्याला टाकलं होतं ते कुत्र्याने पण खाल्लं नाही.
की किती लापट आहे रे तू. तुला एवढं सांगितलं, समजून सांगितलं तरी तुला कळत नाही का? हा
बरं एखादा अंडर पॅन्ट दे ना का काय तू एवढा अंडर पॅन्ट झाला का?
एवढा चिरगुट चागड आहे का तू? हा
बापरे,
तुला सांगू का, पाच वर्ष झाली मी अंडर पॅन्ट विकत गेली नाही.
हा ना,
पाहुणे चिडे गेलो का आंघोळ बिंघोळ करा पाहुणे म्हणलं का आपली फाट किती ठेवायची नवी घालून यायची.
कसं घेणार मग?
तुम्ही ना एक दिवस मार खाणार आहे बरं का.
कोणता मग आम्ही म्हातारपणा तिकडेच राहणार आहे.
तुम्हाला राहायचं या गावात, इथंच मारणार आहे की नाही, आणि लोकांना ताण देणार.
लोकांच्या हाताचं मार खानू खारू खाऊन मारणार आहे ते, माहितीये का?
नाही ना बाबा.
हा हा,
हा तुमचा धंदाच तो दिसतोय.
अरे तो एक लय नालायक होता माझ्याबरोबर, त्याला काढून दिलं. म्हणलं बाई जेव घाली मला.
हा तो ना आला का तुला शान आहे की नाही? अरे दोघं एकाच माळीचे म्हणे तुम्ही.
बरं चला जाऊ जाऊ.
निघता का तुम्ही आता?
हे बघ, तुम्ही जर कष्टाने काम केलं असतं ना, मी तुमचे जेवणाचे पैसे दिले असते.
निघता का?
अरे काय चेक करतो ना, पंचेचाळीस रुपये ट्रॅक्टर खत भरी तू.
काय करता तुम्ही का?
हा
तुम्हाला काम तरी कोण देतं मला काही कळणार राव. कोण काम देत तुम्हाला?
आम्ही काय आम्हाला जेवणावर काम करतो.
हा ना,
बरं तुमच्या गावात दावा बिवा कधी एखादा
हा मी मेलो रे, तुला आधीच आमंत्रण देतो, मी मेलो का माझ्या दाव्याला जेवण करून जाय.
पाव वीस रुपये.
अरे जाय पै, अरे रुपाय नाही तुला तिकडे, मर जाय बाबा.
अरे वाडा बिडा खाई ना
शेण काय
अ निघता का? देऊ आता तुम्हाला. निघा निघा लवकर. अहो जाओ जावा ना,
शेण काय शेण जाय, शेण शेण
शेण खातो तुम्हाला नको पाठी भरा.
नाही तूच काय आम्हाला भाकरी खायला जाय मग.
नाही नाही मी शेण नाही खात, बाकर शिरा बिरा खातो.
हा तू का जाय बाबा.
गुलाबजामुन तर लय आवडते मला.
हा खाशील ना
अहो जावा ना.
सफरचंद तर
का?
ए ए
गप्पा गप्पा
बघितलं का सफरचंद?
घे चप्पल घे.
बघितलं कधी तो आयुष्यात? बघितलं?
<laughs> हात गाडीवर बघितले
हा हा तेवढंच बघितलं असन, खायला नसन भेटलं.
नाही, खायला नाही, खाऊ नाही पहिले.
हा फुकणी फुकणी खाऊन बघायची का तुला फुकणी?
बरोबर आहे.
ना ए!
हा आ, किती ना आलाय की राव लोक हे हं?
नालायक आहे, बरोबर आहे.
बरं आता आहे ना माझी एनर्जीच गेली बरं का यांना तर बोलू बोलू आरडू आरडू.
हम्म. हा हा.
हा मला लय भूक लागली, चला.
का?
भूक लागली.
नाही, आता नाही काही जेवण, अं, निघा तुम्ही.
अहो मी रेग्युलर कस्टमर आहे, रोज येतोय मी.
पण तुम्ही आज कॉल नाही केला होता ना, रेग्युलर कस्टमर पण कॉल करून यायचं.
तसं नाही झालं, माझा बॅलन्स संपलाय हो.
मग आता मी काय करू?
आता मी तुमची एवढी मदत केली, नाही तर तुम्हाला फसवलं असतं माहिती आहे का त्यांनी, फुकट जेवण करून गेले असते.
मग
मा- मला आता जेवण नाही घालणार का तुम्ही?
मग बघा, चला बघते.
अर्धी अर्धी चपाती भाकर.
बरं ठीक आहे, काय आहे ते बघते मी, चला आतमध्ये.
हा हा जमन, चला बरं.
बरं चल.